नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे प्राध्यापक ज्ञानेश्वर आगाव. आज मी तुम्हाला स्वरसंधी अतिशय कमी वेळेमध्ये सोडवण्याची टेक्निक सांगणार आहे. ही टेक्निक अतिशय सोपी आहे, फक्त लक्षपूर्वक पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. समोर पहा, स्वरसंधीमध्ये स्वर अधिक स्वर दोन वर्ण एकत्र येतात तेव्हा स्वरसंधी होते. स्वरसंधीमध्ये 5 आदेश असतात, 5 नियम असतात: दीर्घादेश, गुणादेश, वृद्धादेश, यणादेश, अयादी आदेश. इथपर्यंत क्लिअर आहे तुम्ही? आता यामध्ये दीर्घादेश ओळखण्यासाठी काय टेक्निक आहे? तर दीर्घादेशमध्ये कधी पण लक्षात ठेवा, दुसऱ्या अक्षराला लक्षात ठेवा मी काय बोललो, दुसऱ्या अक्षराला काना येतो किंवा दुसऱ्या अक्षराला दीर्घ वेलांटी येते किंवा दुसऱ्या अक्षराला दीर्घ उकार येतो किंवा दुसऱ्या अक्षरामध्ये दीर्घ रू येतो. तर उदाहरणामध्ये दाखवतो तुम्हाला. दुसऱ्या अक्षरामध्ये बघा काना आला, इथं दुसऱ्या अक्षराला दीर्घ वेलांटी आली, दुसऱ्या अक्षराला दीर्घ रू आला, रला उकार दुसरा, आणि इथं दुसऱ्या अक्षराला दीर्घ रू जोडला. म्हणजे दीर्घ काना असेल किंवा दीर्घ वेलांटी असेल, दीर्घ उकार असेल किंवा दीर्घ रू असेल तर तो आहे दीर्घादेश. नावातच दीर्घ. गुणादेश. गुणादेशमध्ये लक्षात ठेवा, दुसऱ्या अक्षरावर एक मात्रा येईल म्हणजे ए येईल, किंवा एक काना एक मात्रा येईल किंवा रफार येईल. आता इथं उदाहरणात बघा, एक मात्रा आलाय, दिसतंय तुम्हाला? दुसऱ्या अक्षरामध्ये एक काना एक मात्रा आलाय आणि दुसऱ्या अक्षरामध्ये <clears throat> इथं नाही पण शेवटच्या अक्षरामध्ये इथं काय आलेला आहे? रफार. रफार आला की तो गुणादेशमध्ये. त्यानंतर आहे वृद्धादेश. वृद्धादेशमध्ये आपण बघितलंय ऐ आणि औ येत असतो, म्हणजे काय येत असतो? दोन मात्रे दुसऱ्या अक्षरावर किंवा एक काना दोन मात्रे येऊ शकतं. जसं की या उदाहरणात पहा, दुसऱ्या अक्षराला दोन मात्रे आहेत, दुसऱ्या अक्षराला एक काना दोन मात्रे आहेत, झाला वृद्धादेश. यणादेशमध्ये एकदम सोपं लक्षात ठेवायचं, य व र ल यांची जोडाक्षर येतात. य व र ल यांची जोडाक्षर आली की तो यणादेश आहे. जोडाक्षरावर लक्षात ठेवा. इथं बघा यचं जोडाक्षर आलंय, इथं वचं जोडाक्षर आलंय, इथं रचं जोडाक्षर आलंय. त्यानंतर अयादी आदेश. अयादी आदेशमध्ये दुसरा अक्षर य व वी किंवा वी असं असू शकतं. जसं की बघा, दुसरं अक्षर इथं य, इथं दुसरं अक्षर य, इथं दुसरं अक्षर वी आणि इथं दुसरं अक्षर वी. समजतंय? अशा पद्धतीने स्वर संधी ओळखायची कशी, एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.